नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर फॉर्म भरलेला असाल किंवा भरणार असाल तर बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की आम्ही फॉर्म भरल्यानंतर पेंडिंग दाखवत आहे. अशा पद्धतीने बऱ्याच जणांनी स्क्रीनशॉट देखील मला पाठवलेली आहे. तर याचा अर्थ काय, म्हणजे पेंडिंग आमचा फॉर्म राहिलेला आहे का किंवा आम्ही फॉर्म भरताना कुठं चुकलेला आहे त्यामुळे पेंडिंग दाखवत आहे का? तर मित्र हो, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर फॉर्म भरलेला असाल किंवा आपण फॉर्म भरणार असाल तर फॉर्म भरल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मेसेज दाखवला जातो. आता या मेसेजमध्ये सर्वप्रथम माहिती काय दिलेली आहे हे समजून घ्या. आता कोड जो दिलेला आहे, कोड नंबरच्या समोर जे आपल्याला काही इनिशियल कोड दाखवत आहे तो तुमचा ऍप्लिकेशन नंबर असणार आहे. म्हणजे तुम्ही अर्ज केलेलाचा जो नंबर असतो तो नंबर त्या ठिकाणी कोडच्या समोर तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्र हो, युजरच्या समोर जे नाव दिलेलं आहे ते म्हणजे अर्जदाराचं नाव, ज्यांचा तुम्ही अर्ज भरलेला आहे त्यांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी दाखवलेला असेल. त्यानंतर सिटीजन मी आपल्याला दाखवतोय, पहा बाण दाखवलेला आहे, फक्त काही माहिती सिक्युरिटीसाठी ब्लर केलेली आहे. तर सिटीजनच्या समोर ज्यांचं नाव दाखवलेलं आहे ते नाव जे आहे तुम्ही प्रोफाईल बनवताना ज्यांचं नाव टाकलेलं आहे त्यांचं नाव त्या ठिकाणी सिटीजनच्या समोर दाखवलं जाईल, त्यांचा मोबाईल नंबर दाखवला जाईल. त्यानंतर त्याच्या खालचा जो पर्याय आहे तो म्हणजे क्रिएटेड ऑन. आता क्रिएटेड ऑनच्या समोर तुम्ही ज्या दिवशी अर्ज भरलेला आहे, फॉर्म भरलेला आहे त्या दिवशीची तारीख आणि वेळ तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जात आहे. आणि त्यानंतर स्कीमच्या समोर तुम्हाला नाव पाहायला मिळते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पेंडिंग असं त्या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की आम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो पेंडिंग राहिलेला आहे का, म्हणजे आम्ही फॉर्म भरताना काही चुकलेला आहे का किंवा आम्ही फॉर्म भरताना काही माहिती अपुरी भरलेली आहे का म्हणून आमचा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे का, म्हणजे याचा अर्थ नेमका काय आहे? तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये ही शंका आहे, बरेच जण या संदर्भात कन्फ्यूज आहेत. तर मित्रो, याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही फॉर्म भरताना काही चूक माहिती भरलेली आहे किंवा फॉर्म भरताना काही माहिती न भरता तुम्ही फॉर्म सबमिट केलेले आहे म्हणून त्या ठिकाणी पेंडिंग दाखवते, असा त्याचा अर्थ मित्रो हो नाहीये. तर तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो त्या ठिकाणी सबमिट झालेला आहे. आता तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो शासनाकडे सबमिट झालेला आहे, अजून त्याची चेकिंग झालेली नाही, म्हणजे फॉर्मची तपासणी पूर्ण झालेली नाहीये. फॉर्मची जेव्हा तपासणी शासनाकडून केली जाईल आणि फॉर्मची तपासणी केल्यानंतर तुमचा फॉर्म जर योग्य भरलेला असेल, तुम्ही डॉक्युमेंट्स योग्य जोडलेले असतील, फॉर्म व्यवस्थित अचूक भरलेला असेल तर शासनाकडून तुम्हाला पेंडिंगच्या ठिकाणी अप्रुव्हल म्हणून पाठवलं जाईल. तर तुम्हाला त्या ठिकाणी नंतर ते समजेल जेव्हा शासनाकडून फॉर्म तुमचे चेक इन केले जातील, फॉर्मची स्क्रुटनी केली जाईल, त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल की अप्रुव्हल झालेला आहे का, म्हणजे तुमचा फॉर्म सध्या सबमिट झालेला आहे, पेंडिंगमध्ये आहे, कारण त्याची चेकिंग झालेली नाही आहे. आता जेव्हा या फॉर्मची चेकिंग होईल, म्हणजे जेव्हा या फॉर्मची स्क्रुटनी चालू होईल, तपासणी चालू होईल, त्यानंतर प्रत्येकाच्या फॉर्मच्या खाली पेंडिंग ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्या ठिकाणी ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल होईल त्या ठिकाणी अप्रुव्हल येईल आणि ज्यांचा फॉर्म काही त्रुटीमध्ये असेल तर त्या ठिकाणी त्रुटी संदर्भात माहिती देण्यात येईल की तुमचा फॉर्म त्रुटीमध्ये पडलेला आहे आणि त्याची त्रुटी नेमकी काय आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना काय चूक केलेली आहे त्या संदर्भात तुम्हाला काय परत फॉर्ममध्ये भरायचं आहे या संदर्भात देखील माहिती दिली जाईल. आणि जर कोणाचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल, म्हणजे बाद झालेला असेल, तर त्या ठिकाणी रिजेक्ट म्हणून देखील मेसेज आपल्याला पेंडिंगच्या ठिकाणी दाखवला जाईल. तर मित्रो, अशा प्रकारे बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न होता, बरेच जण या संदर्भात कन्फ्यूज मध्ये होते. त्यामुळे मित्रो, ही माहिती आपल्यासाठी होती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही महत्त्वाची माहिती, उपयुक्त माहिती पाठवायला विसरू नका. मित्रो, या व्यतिरिक्त आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.